नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Shital rangoli art मध्ये. मैत्रिणींनो, तुळशी विवाहासाठी आज आपण सुंदर अशी पाच ते पाच ठिपक्यांची तुळशी वृंदावन रांगोळी बनवणार आहोत. त्यासाठी आपण इथे पाच ते पाच ठिपके मी इथे काढून घेत आहे.
ये कौन है? शार्को तू तेरे तो है नहीं था, अभी तो पानी का टैंकर बन गया है रे।
चुपके पिंक पे पहुंच जाऊंगी।
शुरू हो गई दो पागल बिल्लों की जंग, देखते हैं किसके कितने कुत्ते हैं। अरे शार्को, सारा पानी लड़ने में निकालेगा तो तुझमें क्या बचेगा? सुना नहीं क्या? जल ही
बघा, आपले इथे पाच ते पाच ठिपके काढून तयार झाले आहेत.
हो गया ना बिन पानी
तर आता हे जोडायचे कसे ते आपण बघूया.
अरे वाह, तो ये ले मेरा मुक्का।
वरच्या आपण पाच ठिपके या पद्धतीने आडवी लाईन मारून जोडून घेणार आहोत.
एक पे एक मुक्के फ्री ले। और मुझे फ्री की चीज पसंद नहीं है।
बघा, त्याच्यानंतर अशी तिरपी लाईन मारून आपण या ठिपक्याला जोडून घेणार आहोत. हे बघा,
तोड़ूंगा, फोड़ूंगा, फिर मरोड़ूंगा।
या पद्धतीने सिंपल आपण तिरपी लाईन करून इथे जोडून घेतली आहे. त्याच्यानंतर आपण खालची पण पाच ते पाच ठिपक्याची लाईन जी आहे शेवटची, त्याला आपण असं सेम वरच्या पद्धतीने जोडून घेणार आहोत. आणि या पद्धतीने खाली वरच्या प्रमाणे सेम तिरपा बिंदू आपण इथे जोडून घेणार आहोत. त्याच्यानंतर हे तीन बिंदू आपण सेम जोडून घेणार आहोत.
और उड़ गया उसका चमन। सॉरी मैडम जी, आपको डरा दिया। मैडम जी बाहर आइए, देखिए आपका शार्को रोबो डांस कर रहा है।
आणि हे तीन बिंदू आपण मधला जो बिंदू आहे तो आडवी रेष करून जोडून घेणार आहोत.
बाहर आइए। खुशी से चमक उठे दांत, यह हुई ना।
बघा, या पद्धतीने मी इथे जोडून घेतला आहे. आता आपण याच्यामध्ये मी इथे पिंक रंग भरून घेत आहे, लाईट पिंक कलर आहे.
क्रांति में कभी भी बदल सकती है और ये काम मैं करूंगा। बस गई, ये तो जबरदस्त है मैडम जी। वाह, ओ नो, सुन मेरे यार, हमें करना है कुछ काम। थ्री ट्रिपल जीरो मिलेगा चांस, है ना? वाह। फ्री छोड़ो भाई, इसे तो मैं फ्री में कर दूंगा। एक तरफ शार्को ऑनलाइन ऑर्डर कर रहा है, पर इसे क्या पर बन रहा है बेचारा शार्को।
त्याच्यानंतर आपण याच्या साईडने मी
सुबह सुबह कौन आया होगा?
परत या पद्धतीने लाल रंग वापरत आहे.
लगा दिया, अब लाओ लो मैडम जी, पैकिंग को खोल के चेकिंग कर लो।
ये ऑलराउंडर सब और कंपाउंडर ताला लग रहा है। दाल में कुछ तो काला है, इसकी शक्ल में फर्क है तो अकल में भी जरूर होगा। आज ये झाड़ू मिर्ची को जरूर टक्कर जाऊंगा।
चलो मेरे लिए गाजर का बर्गर बनाओ।
गाजर का बर्गर, ये बर्गर खाएगी और मैं इसे खाऊंगा।
त्याच्यानंतर
एक बर्गर मेरे लिए भी। ये ले डबल एक्सेल बर्गर।
आपण याच्यामध्ये दिवा बनवणार आहेत. हे जे दोन बिंदू आहेत आपले मधले त्याच्यावरती बरोबर आपण असं
गुल।
लाईन काढून घेऊया. सर्कल शेप आपल्याला असं काढून घ्यायचा आहे खालून त्या दिव्यापर्यंत.
संतुलन बनाते बनाते मेरा तो संतुलन हिल गया। रुक जाओ भाई, बाल बाल बच गया। किसका बाल बचा यार? ये क्या किया भाई? सॉरी यार। सब पानी में बात करते हैं, ये सामने बात करेगी।
सारी बात बाद में, पहले इस ट्यूब में हवा भरो जल्दी।
हवा चाहिए अभी भरता हूँ हवा। पाइप में ट्यूब पकड़ा लगा फूकने, मास्टर केकड़े, मर जाएंगे तेरे फेफड़े।
या पद्धतीने आपला सुंदर असा इथे मी मध्ये दिवा बनवून घेतला आहे.
अरे ट्यूब में भी हवा भरो देखता तभी भरता हूँ फिर से। इतनी हवा भरूंगा कि तेरी बतख तैरेगी नहीं उड़ेगी। वाह, उड़ गई। शार्को, अब तुम नारियल के पेड़ जैसे लटक और मैं जाता हूँ मरीना को गटक। वाह, जल्दी से मेरे मुंह में आओ। कोई भी मेरे साथ नहीं खेलता। वाह, नया फ्रेंड, क्या तुम मेरे साथ दोस्ती करोगी? बचाओ मैडम जी, बचाओ मुझे। उसको नहीं, मुझको बचाओ। बस अब ये आखिरी के दो गार्ड बचे। कौन है? अरे सर संभाल के, पहले इसे संभाल। क्या भाई, फिर से संतुलन हिला डाला। सॉरी यार।
एक पाइनएप्पल जूस प्लीज।
अब यह सिखाएगा जूस की रेसिपी। पहले फ्रूट काटो और फेंक दो, क्योंकि फ्रिज में पड़ा जूस कब काम आएगा।
या पद्धतीने आपण सुंदर अशी दिव्यामध्ये डिझाईन तयार केली आहे.
ओए, इतनी फास्ट जूस पीता ही इंद्रधनुष आया तो तो तारा आंखों में टिमटिमाया।
त्यानंतर
मुझे भी पिलाओ पाइनएप्पल जूस। ये ले फ्रूट, पहले जूस जूसर में हिलाना है, करके पिलाना है।
आपण याच्या खाली इथे मी पिवळा रंग वापरत आहे.
तुम जूस पियो, मैं चलता हूँ, बाय। मरीना, तुम भी आखिरी बार शार्को को बाय बोल दो। गिर गया फाटा, हुआ टाटा और असली रोबोट घर आ गया।
मैत्रिणींनो,
अच्छा है। मैडम जी, अगर ये असली मशीन है तो हमारे पास जो है वो किसकी है? अगला ऑर्डर बताओ ना यार।
बघा आपली किती सुंदर इथे तुळशी वृंदावन हे दिसत आहे. अजून आपला रंग बाकी आहे. वरच्या साईडने आपण पिवळाच रंग मी इथे भरत आहे परत.
फिर से चमके आंखों में सितारे। अच्छा है। तुरंत इसे पैक करो यार, वरना मैं हो जाऊंगा। सत्यानाश, इस बार कौन बिगाड़ा संतुलन? देखो मैडम जी, इसने हमारी मशीन तोड़ दी।
ये क्या किया?
ए मरीना, वो जो लाल पीले बटन है ना, नहीं दबाने से अब यहाँ ऐसी कबड्डी होगी कि एक भी हड्डी नहीं बचेगी।
हाँ, दबा दिया।
परत आपण याला वरच्या मधली जी लाईन आहे आडवी त्याच्यावरती परत एक मी आडवी लाईन दिली आहे
ये क्या, पिंक की शर्ट
आणि याच्यामध्ये परत आपण अशा उभ्या रेषा देऊन सुंदर अशी डिझाईन त्याच्यामध्ये बनवली आहे. दोन्ही साईडने सेम बनवत आहे मी. बघा किती सुंदर दिसत आहे. त्याच्यानंतर
और मारा क्यों? विनम्रता से बात करो ना। लगता है भाई की मेमोरी लॉस मेमोरी लॉस नहीं, इसको तो
खाली आपण या पद्धतीने मी इथे
भाई तो पीछे से आ रहे हैं।
डॉट देत आहे.
आइसक्रीम की मिठाई ने हमला किया तो सबका जुमला तो फटना ही था।
मैत्रिणींनो, हा जो कलर तुम्ही रंग हा बघताय पिंक रंग आहे, हा मी घरी बनवला आहे. तर याचाही व्हिडिओ मी अपलोड करणार आहे, तोही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. बघा किती स्मूथ रंग इथे तयार झाला आहे, किती छान दिसत आहे तो रंग.
कुर्सी की पेटी बांध लो, क्योंकि अब सबका हाथ
नंतर वरच्या पण साईडला आपण त्याच रंगाचे मी इथे डॉट देत आहे.
और मर्जी, हमें बचाने के लिए thank you. अभी उस परी को भी बचाना है। वो देखो, वो उसे पानी में फेंकने जा रहा है। कुर्सी की पेटी बांध लो।
आणि याला आपण बोटाच्या साहाय्याने मी
इतना आसान
तर या डॉटला असं पुढच्या साईडने प्रेस करत दाबायचं आहे खाली. बघा किती छान आपली इथे डिझाईन तयार झाली आहे. त्यानंतर या तुळशी वृंदावनाची जो आपला लाईनचा टोक आहे त्याच्यावरतून थोडीशी समोर सरळ लाईन मी ओढून घेतली आहे. आणि आता हा जो बिंदू आहे आपला त्याच्यावरती आपण तिरपी राई रेष जोडून ही लाईन इथे जोडून देणार आहोत या पद्धतीने.
ओ नो,
बघा,
एक ही पैराशूट है और वो मैंने ले लिया।
त्यानंतर याच्यामध्ये पण आपण इथे
क्यों नहीं?
पिवळा रंग मी टाकत आहे, फक्त मध्येच भरत आहे तो रंग, थोडासा मध्ये भरायचा आणि साईडने आपण परत त्याच्यामध्ये
एक तरफ सूरज
रेड रंग मी इथे कोपऱ्याला भरत आहे परत.
जूस बन रहा है। अरे नहीं नहीं, यह फुल टाइम नौकर नहीं, ये तो अपना जोकर है। और इस जोकर के साथ
बघा मध्ये येलो रंग टाकून साईडने आपण त्याच्या रेड रंग मी इथे वापरला आहे. बघा किती सुंदर आपलं हे तुळशी वृंदावन दिसत आहे. त्यानंतर आपण ज्या वरच्या साईडला
ओए, पानी मिल गया।
Oh no, यहाँ भी नहीं है। यहाँ देखता हूँ। ये दिखाते ही गायब। फ्रिज में तो होगा ही। अरे वाह,
आपण तुळस बनवून घेणार आहोत.
ओए ये कौन है? अंकल हमको पानी नहीं आती, क्या चाहिए? ठीक है, ले जाओ। Thank you uncle, आप कितने अच्छे हो। लव you, ये। ओए पानी यहाँ भी नहीं है। महीना है जून और बेटा घर को बिन पानी सब पड़ गए हैं सुन। ओए कहाँ मिलेगा पानी? दुकानों में देखता हूँ, यहाँ तो जरूर होगा। ओए ये क्या, यहाँ तो एक बूंद भी पानी नहीं है। क्या क्या पूरी दुनिया में पानी नहीं है रे। ओए इस प्यासे को पानी पिला।
चलो, कहाँ गया पानी? पता लगाना पड़ेगा।
आता आपण याच्यावरती हिरव्या रंगाचे ठिपके देणार आहोत. बघा या पद्धतीचे डॉट द्यायचे आहेत हिरव्या रंगाचे. तुम्हाला जर डायरेक्ट हाताने टाकता येत नसतील डॉट तर तुम्ही याच्या फेविकॉल बॉटलची वापर किंवा मग रांगोळी काढण्यासाठी जी मार्केटमध्ये बॉटल मिळते तेही त्याचाही वापर करू शकता. आता आपण डार्क हिरव्या रंगाचे ठिपके दिले आहेत, त्याच्याचमध्ये मी पॅरेट रंगाचे थोडं थोडं ठिपका येते, थोडी थोडी रांगोळी आपण त्याच्यावरती टाकून घेऊया.
मैत्रिणींनो, तुमच्या सहकार्यामुळे माझं चॅनल मॉनिटाईज झालं आहे. मॉनिटायझेशन जे प्रोसेस आहे तीही आता कंप्लीट झाली आहे. त्याबद्दल सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. तुम्ही माझ्या व्हिडिओ बघितले, खूप सारं प्रेम दिलं, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. त्याच्यानंतर बघा, हे डॉट मी या पद्धतीने प्रेस करून घेते. झाकणाचा वापर केला आहे मी. मैत्रिणींनो, तुमचा सपोर्ट मला इथून पुढेही असंच ठेवा आणि कमेंटही करत जावा. तुम्ही कमेंट करत नाही, तुम्हाला कशा पद्धतीचे व्हिडिओ माझ्या चॅनलवर बघायला आवडतील तेही मला नक्की कमेंट करून सांगत जावा. आपला चार हजार घंट्याचा वॉच टाईम कंप्लीट झाला आहे आणि चॅनलसुद्धा मॉनिटाईज झाला आहे. ते फक्त आणि फक्त तुमच्या सहकार्यामुळे झालं आहे. त्याबद्दल मी सर्वांचे, माझे जे सबस्क्रायबर आहेत, जे माझे व्हिडिओ कंटिन्यू बघतात, त्यांचे मनापासून धन्यवाद करते. बघा, या पद्धतीने आपण या डॉटला आता असा पानाचा शेप देत आहे मी. बघा, किती सुंदर आपली इथे तुळशी आपली तयार झाली आहे. बघा, त्याच्यानंतर मधल्या डॉटवरती आपण थोडीशी अजून रांगोळी टाकून इथे असं प्रेस करत आहे मी. त्याच्यानंतर वरचा जो ठिपका आहे त्याच्यावरती अजून थोडासा पिवळा रंग टाकून मी थोडासा त्याला मोठा डॉट बनवत आहे. त्याच्यावरती आपण इथे फूल तयार करणार आहोत.
बघा, त्याच्यानंतर आपण या पद्धतीने त्याला इथे मी फ्लावर बनवत आहे. बघा किती सुंदर इथे मी फूल तयार केलं आहे. बघा, खूप कमी टिपक्यांचा वापर करून आपण इथे सुंदर अशी तुळशी विवाहासाठी ही मस्त रांगोळी इथे मी तयार केली आहे. बघा किती सुंदर आपली इथे फुलं तयार झाले आहे. त्याच्यासाठी मी ही एअरबडचा वापर केला आहे. बघा किती छान आपली इथे रांगोळी दिसत आहे. आता हा जो मधला ठिपका आहे त्याच्यामध्ये मी इथे लाल रंग वापरत आहे. परत त्याच्यामध्ये आपण लाल रंगाचा इथे मी डॉट टाकत आहे. बघा किती सुंदर आपली ही रांगोळी इथे दिसत आहे. खूप सोप्या पद्धतीने आपण ही रांगोळी इथे काढली आहे. त्याच्यानंतर आपण बरोबर आपला हा जो व्हाईट डॉट आहे त्याच्या साईडने मी इथे तीन ग्रीन कलरचे डॉट दिले आहेत. बघा, परत त्याच्यावरती आपण थोडं थोडा पॅरेट कलर आहे तो मी इथे टाकत आहे आणि त्याला आपण असं बोटाने प्रेस करून घेऊया. बघा, याच्यानंतर आपण आता माचीसच्या कडीच्या साहाय्याने मी या डॉटला असा पानाचा शेप देत आहे.
आणि हा व्हाईट ठिपका पण आपण त्याला काडीच्या साहाय्याने गोल राऊंड बाहेरच्या साईडने आपण करून घेतला आहे. बघा किती सुंदर. मैत्रिणींनो, माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून मी जे नवनवीन व्हिडिओ अपलोड करत असते ते तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील आणि तुमचा सपोर्ट माझ्यापर्यंत असाच राहू द्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.